चला तर मुलांनो, आज आपण पाहूया क्षेत्रफळ कसे काढायचे. तर कोणत्याही आकृतीचे क्षेत्रफळ आपल्याला विचारलं जाऊ शकतं. सोप्यात सोपं क्षेत्रफळ म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळ. चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे काय? बाजूचा वर्ग. मात्र यामध्येही एकके वगैरे महत्त्वाचे असतात. परीक्षेला आपण उत्तर बरोबर काढून जर एकक चुकवलं तरीही आपला मार्क जाऊ शकतो. आयताचं क्षेत्रफळ काय असतं? तर लांबी गुणिले रुंदी. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असतं? एक छेद दोन पाया गुणिले उंची. तर आपल्याला इथे प्रश्न विचारला आहे, एका चौरसाची बाजू बारा सेमी असल्यास त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? तर पहिल्यांदा आपण सूत्र लिहून घेऊया. उत्तराच्या पुढे पहिल्यांदा सूत्र लिहून घेऊया. चौरसाचे क्षेत्रफळ काय आहे सूत्र? तर बाजूचा वर्ग. मग इथे बाजू किती दिलेली आहे आपली? बारा सेमी. मग बाराचा वर्ग, बाराचा वर्ग किती हे तर तुम्हाला पाठच पाहिजे, एकशे चव्वेचाळीस. हे आलं आपलं उत्तर. मग आता ह्याला आपण एकक काय देणार? जर बाजू सेमीमध्ये आहे तर उत्तराला लिहिताना काय लिहायचं? चौरस सेमी. आणि बाजू जर मीटरमध्ये असेल तर उत्तराला लिहिताना लिहायचं एकशे चव्वेचाळीस चौरस मीटर. अशा प्रकारे चौरसाचे क्षेत्रफळ एकशे चव्वेचाळीस चौरस सेमी आलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you for watching.